शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये आपल्या शेतीवर होणारा खर्च वाचवायचा कसा आणि दोन्ही बाजूने उत्पन्न कसं मिळवायचं याबद्दलची माहिती देणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी अशाच पद्धतीचे नवनवीन शेतकऱ्यांच्या फायद्याचे स्कीमा घेऊन, असं फायद्याचे जुगाड घेऊन मित्रांनो येत असतो की दोन्ही बाजूने शेतकऱ्याचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे, यासाठी मी कायम नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. तर मित्रांनो, पाठीमागं बघू शकता हे काय गेलेलं आहे, इथे तार काठी केलेली आहे, तार काठी बांधून हे दोर बीर बांधलेले आहे आणि हा वेलवर्गीय याच्यावरती भाजीपाला चढवलेला. तर वेलवर्गीय भाजीपाला आपण ज्यावेळी करत असतो शेतकरी मित्रांनो, त्यावेळी आपल्याला तार काठी दोऱ्या बांधण्याचा जो खर्च येतो तो खर्च वाचवण्याबद्दलचा मी आज तुम्हाला पर्यायी व्यवस्थापन सांगणार आहे या व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर हे बघू शकता, ह्या वेलवर्गीयासाठी ह्या या ठिकाणी वाल घेवडा केलेला आहे आणि चवळी सुद्धा याच्यावरती चढवलेली आहे मित्रांनो. पण याला खर्च आलेला आहे, तार आलेली आहे, काठी काठी आलेली आहे, तार आलेली आहे, ही दोरी आलेली आहे मध्ये बांधण्यासाठी. पण हाच खर्च कसा वाचवला जाऊ शकतो या संदर्भातली मी माहिती देणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी ही चवळीची लागवड केलेली आहे, ही चवळी लागलेली आहे बघू शकता. आणि चवळीची लागवडीमध्ये सेंटरला मका केलेली आहे. चवळी ही वेलवर्गीय असल्यामुळं ही मका सेंटरला केलेली आहे आणि इथं चवळीचा वेल टोकलेला आहे आणि हा चवळीचा वेल पूर्णपणे या मकाच्या झाडावरती चढलेला आहे. इथे एक आहे, हा दोन, हे तीन, संपूर्ण प्लॉटमध्ये यांनी अशा पद्धतीने मित्रांनो नियोजन केलेलं आहे. तर इथं या वेल या झाडावरती चढल्यामुळं हे बघू शकता, तार खाटीचा खर्च मित्रांनो पूर्णपणे या प्लॉटमध्ये वाचलेला आहे. संपूर्ण प्लॉटमध्ये त्यांनी अशा पद्धतीनेच केलेला आहे, मका लावलेली आहे आणि त्या मकाच्या बुडक्यामध्येच चवळीच्या वेलाचा बी टोकलेला आहे आणि ते चवळीचे वेल सगळे वेल बघू शकता, हा एक दोन तीन चार सगळे पाठीमागचे वेल सुद्धा त्या चवळीचे वेल मक्यावरती चढल्यामुळे काय झालेलं आहे तर तारकाठीवरती होणारा खर्च सुद्धा वाचलेला आहे आपला. वीज आपला फायदा काय झालेला आहे की हे सगळं नॅचरल होणार आहे आणि याला कणसं लागलेले आहेत, हे बघू शकता, अशा पद्धतीची कणसं लागायला लागलेली जातात. आणि ही जी कणसं लागलेली आहेत या कणसांपासून सुद्धा आपल्याला डबल उत्पन्न मित्रांनो मिळणार आहे, कणसांपासून उत्पन्न मिळणार आहे. त्याचबरोबर आपल्याला चा जनावरांसाठी चारा म्हणून हे मक्याचे ताट आहे याचा सुद्धा वापर होणार आहे. तर मित्रांनो, किती प्रमाणात शेतकऱ्याचा खर्च वाचून डबल उत्पन्न शेतकऱ्याला मिळणार आहे यासाठी मित्रांनो अशा पद्धतीच्या नवनवीन प्रयोग करून आपण शेतीमध्ये चांगल्या पद्धतीची शेती केली पाहिजे. निश्चितच चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन घेण्यासारखं मित्रांनो या ठिकाणी या शेतीचं व्यवस्थापन केलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा तुमच्या प्लॉटवरती वेलवर्गीय कोणताही भाजीपाला वगैरे करणार असाल, वेलवर्गीय चवळी, पावटा, वाल घेवडा असू द्यात, अशा पद्धतीचे ज्यावेळी कराल त्यावेळी तुम्ही सुद्धा अशा पद्धतीनं मका टोकून त्या मकाच्या बुडक्यामध्येच चवळीचा असा वेल टोकून त्यावरती वेल चढवल्यानंतर तुमचा खर्च सुद्धा वाचणार आहे आणि डबल उत्पन्न मिळणार आहे. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन नवीन अशाच पद्धतीचे व्हिडिओ येत राहतील मित्रांनो, त्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.